जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी घेतली धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट, दोघांमध्ये काही वेळ चर्चा. धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचं उपोषण आज सुटण्याची शक्यता कमी. आज दिनांक अठ्ठावीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज बारावा दिवस असून आज त्यांची आमदार अर्जुन खोतकर यांनी पुन्हा एकदा भेट घेतली आहे. यावेळी दोघांमध्ये काही वेळ चर्चा देखील झाली असून आज पुन्हा सरकारचं शिष्टमंडळ बोराडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी तयार आहे. मात्र अजून बोराडे यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्या नाहीयेत. बोराडे यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती आमदार खोतकर यांनी यावेळी बोलताना दिली आहे. त्यामुळे धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचं उपोषण आज सुटण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे.
आणि काय चर्चा झाली? आज शिष्टमंडळ येणार होतं.
माननीय पालकमंत्री महोदय पंकजाताई मुंडे या सकाळी आज या ठिकाणी येणार होत्या. मी माननीय दीपक भाऊशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो. माननीय पालकमंत्री महोदयाशी माझी चर्चा झाली आणि जो काही निरोप पालकमंत्री महोदयांचा होता तुम्ही माननीय दीपक भाऊला या ठिकाणी दिलेला आहे. पण दीपक भाऊचं म्हणणं असं आहे की माझ्या समाजातले तज्ज्ञ लोक यायला थोडासा अवधी आहे, ते आल्यानंतर साधक बाधक चर्चा होईल किंवा गांभीर्यपूर्वक चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्या चर्चेतून जे काही मार्ग निघेल तो मार्ग आम्ही शासनाला कळवू. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच पत्र दिलेलं आहे. जसं आम्ही सांगितलं तसं पत्र मुख्यमंत्री महोदयांनी पाठवलेलं आहे. त्याच्यावरती काही सूचना असतील तर त्या सूचना किंवा त्या संदर्भातले काही मुद्दे हे दीपक भाऊ आणि तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी देणार आहेत आणि मग त्या ठिकाणी माननीय ते पंकजाताई मुंडे यांना ते पत्र पाठवू आणि पंकजाताई मुंडे ते पत्र माननीय मुख्यमंत्र्याला देतील आणि मुख्यमंत्र्याशी चर्चा करून मुळामध्ये दीपक भाऊचा आग्रह असा होता की माझे तज्ज्ञ लोक जे काही आठ दहा असतील या तज्ज्ञ लोकांशी मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्री महोदय गिरीश भाऊ उदयजी सामंत यांनी या ठिकाणी प्राथमिक चर्चा या ठिकाणी करावी आणि नंतरची चर्चा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याशी चर्चा व्हावी अशा प्रकारचा त्यांची मागणी या ठिकाणी आहे. मी माननीय उदय सामंत साहेबाला बोललो, गिरीश महाजन साहेबाला सुद्धा बोललो, माननीय पंकजाताईला बोललो. त्यांनी तो ड्रॉप मागितलेला आहे. आम्ही हा ड्रॉप पालकमंत्री महोदयाकडे पाठवतो.
कधी येईल साधारणतः आता शिष्टमंडळ ते यानंतर जी प्रक्रिया होणार आहे ते उद्याचा वेळ दिलाय की परवाचा?
नाही, शिष्टमंडळ आजच येणार होतं. आता शिष्टमंडळ रेडी आहे, परंतु यांचे तज्ज्ञ लोक या ठिकाणी आलेले नाहीत. पालकमंत्री महोदय कालपासून ठाण मानून बसलेले आहेत गिरीश भाऊ या ठिकाणी येऊन गेले, उदयजी सामंत येऊन गेलेले आहेत. अ, शिष्टमंडळ शंभर टक्के बसलेलं आहे. ते म्हणतील एक तासामध्ये शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन जाईल, परंतु त्यांची तयारी अजून नाही झालेली. त्यांच्या मागण्या अजून मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेल्या नाहीत. त्या मुख्यमंत्र्याकडे मा- मुख्यमंत्री महोदयाकडे मागण्या गेल्यानंतर अ, मग पुढची प्रक्रिया सुरू होईल.
अ, शेवटचा प्रश्न.
साधारणतः एक उद्या कालावधी त्यांना मागितलाय.
हा, मला वाटत नाही आज मला वाटत नाही आज काही त्यामध्ये अ, फार पुढे जाऊ शकू, परंतु संध्याकाळपर्यंत पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयाला जाईल.
थोडक्यात आज अ, बोराडे यांचं उपोषण सुटण्याची शक्यता जरा कमी वाटते.
हा, अशा माझ्या बोल अ, बोलण्यानंतर मला असं वाटलं, परंतु संध्याकाळपर्यंत वाट बघू. पत्राचा ड्रॉप गेल्यानंतर मग अ, जो तो पत्र पत्राचा ड्रॉप माननीय मुख्यमंत्र्याला मान्य असेल, यांना मान्य असेल, तर मग काय, मग अडचण जाणार नाही.